बघा, साखरेची किंमत शेकडा 60 वाढली, साखरेचा वापर किती टक्के कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? प्रश्न सोडवायचा कसा सर? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीच हे सूत्र पक्क पाठ करा, लिहून घ्या. साखरेचा वापर किती टक्के कमी हा शब्दप्रयोग म्हणून छेदस्थानी 100 अधिक आर सूत्रासोबत गुणीला 100. इथं जर एखाद्या वेळेस जास्त किंवा वाढ हे शब्द असतील तर छेदस्थानी इथं वजा चिन्ह मांडायचं. या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आर म्हणजे काय, तर आर म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के. आरच्या ठिकाणी प्रश्नामध्ये हे टक्के दर्शवले. साखरेची किंमत शेकडा 60 वाढली म्हणजे साखरेच्या किमतीमध्ये 60% लेकरांनो लक्ष द्या वाढ झाली. मग आरच्या ठिकाणी हे 60% मांडायचे, अर्थात 60 छेदस्थानी 100 अधिक परत आर म्हणजे 60 गुणीला 100. ओके, 60 ही बेरीज 160 सर गुणीला 100, गणिताला इकडं वळतं करा. 60 छेदस्थानी 160 गुणीला 100. लक्ष द्या, इथं शून्याला शून्य घालवा, 6 छेदस्थानी 16 गुणीला 100, 100 6 गुणाकार 600 भागीला 16, हा भाग 37.5% हे या प्रश्नाचं उत्तर. 37.5 म्हणजेच पर्यायामध्ये 37 1/2 हे हा जो पर्याय आहे, 1/2 म्हणजेच काय, दशांश अपूर्णांकामध्ये या व्यवहार्य अपूर्णांकाचं रूपांतरण 0.5 असं होते. 37 1/2 म्हणजेच 37.5, 37.5% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.